ही जनातूची राखी.
ही
आणि ही अं, सरातूची राखी.
सुवर्णात्वाची राखी.
स्वर्णातूची राखी.
चालू केलं का?
बंद चालूच आहे.
हं, चालू कर आता.
चालूच आहे.
बघ तुला पुस्तक बरं का, नॉटी ऑक्टोपस, अरेबियन नाईट्स, हे तर मुलांचं मासिक तुला खूप आवडेल बघ. पंचतंत्र, कळलं का? बारीक सारीक गोष्टी, हा, आणि आता दुधाच्या मिश्या, हा, अक्षरगाणी, हं? हे सगळे पुस्तकं आवडले ना तुला? हा, हे खूप वाचायची बरं का सगळी पुस्तकं. वाचल्याने माणूस मोठा होतो, कळलं का? दादाने पण दिली ना तुला पुस्तकं, मग खूप वाचायचं. वाचशील ना सगळी पुस्तकं? मोठं व्हायचं बरं का वाचून, कळलं का? हं, चल. खूप मोठी हो बाळा, मोठी हो, नाव कमव. बोल.